राम राम मित्रांनो, मी amol kolekar patil. आज आगळी वेगळी गोष्ट बोलणार आहे आपण. जग कंट्रोल करणारा एक माणूस आहे ज्याची स्वतःची संपत्ती भारतात जेवढी संपत्ती आहे, भारताची जेवढी संपत्ती आहे त्याच्या दोन पट आहे आणि अमेरिकेच्या संपत्तीच्या अर्धी एकट्या व्यक्तीची संपत्ती आहे. आणि पाकिस्तान हे असले भुरकुट देश जे आहेत, असले देश शंभर देश तो एका क्षणात विकत घेऊ शकतो, एवढी त्याची स्वतःची संपत्ती किंवा त्याच्या कंपनीची संपत्ती आहे. अशा माणसाबद्दल आपण ह्या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. तुम्ही देखील शॉक राहाल की असा कोण व्यक्ती की जे भारताच्या संपत्तीपेक्षा दोन पट संपत्ती एकट्या व्यक्तीची संपत्ती आहे. तर ब्लॅक रॉक नावाची गोष्ट तुम्ही ऐकली असेल, हा काही कुठला दगड वगैरे नाही आहे किंवा दगड दगडाबद्दल बोलत नाही. ब्लॅक रॉक नावाची एक कंपनी आहे अमेरिकेमध्ये, त्याचा ओनर आहे, संस्थापक आहे फ्लिंक, लॅरी फ्लिंक. तर आता तो त्याचा हा विषय का निघाला, तर तो अंबानीच्या मुलाच्या म्हणजे अनंत अंबानीच्या प्री वेडिंगमध्ये आला होता आणि तो कधी आला कधी गेला कधीच कळलं तो काहीच नाही माहिती. तो काल आणि आज त्याच्याबद्दलच्या चर्चा जास्त वाढायला लागलेत आणि त्याचे फोटोज वगैरे सोशल मीडियावरती पडायला लागले. त्याच्यानंतर कळायला लागलं की हा व्यक्ती लॅरी फ्लिंक आहे आणि हा ब्लॅक रॉक नावाच्या कंपनीचा मालक आहे. तर मित्रांनो, तो आता भारतात लग्नासाठी फक्त आलेला का आणि तो कधी आला किंवा कसा गेला आणि अंबानी यांचे एवढे खास संबंध कसे काय तेवढ्या श्रीमंत व्यक्तीसोबत, आणि तो एवढा श्रीमंत व्यक्ती असताना देखील त्याचं फोर्ब्सच्या कुठल्याही यादीमध्ये नाव नाही किंवा जगातल्या टॉप श्रीमंतांच्या व्यक्तीमध्ये नावं का नाही आहेत किंवा त्याच्याकडे किती संपत्ती आहे, या सगळ्या गोष्टींवरती आपण हा व्हिडिओ बनवणार आहे. खूप छोटासा व्हिडिओ असेल, फक्त व्हिडिओ लक्षपूर्वक ऐका. आणि लॅरी फ्लिंक नावाचा हा व्यक्ती भारतासाठी येणाऱ्या काळातली संधी आहे की धोका आहे हा तुम्हाला मी व्हिडिओच्या शेवटला सांगेल आणि तुमची मतं मला कमेंट करून सांगा. तर मित्रांनो, लॅरी फ्लिंक नावाचा जो व्यक्ती आहे त्याची स्वतःची कंपनी आहे ब्लॅक रॉक नावाची, म्हणजे काळा दगड आपण म्हणू शकतो. परंतु ही स ही कंपनी आहे ही जगभरातल्या शंभर देशामध्ये ॲक्टिवेट आहे आणि प्रत्येक देशामध्ये जवळजवळ तीस देशामध्ये ह्या कंपनीचे सत्तरपेक्षा जास्त ऑफिसेस आहेत. आता ही कंपनी करते काय तुम्ही लक्षात घ्या. ही कंपनी इन्व्हेस्टरचे पैसे इन्व्हेस्टमेंट करते. नीट नीट आहे का मी काय बोलतो ते? इन्व्हेस्टरचे पैसे इन्व्हेस्टमेंट करते. समजा तुम्ही इन्व्हेस्टर आहात, तुमचे एक दहा कंपन्यांमध्ये इन्व्हेस्टमेंट आहे किंवा तुम्ही शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करताय किंवा तुमचं एक तुमच्याकडे दहा लाख रुपये त्यांनी तुम्ही ते दहा ठिकाणी इन्व्हेस्टमेंट केलेत, तर हा व्यक्ती काय करतो, तुमचे दहा लाख रुपये घेतो ॲज अ इन्व्हेस्टमेंट म्हणून आणि हे दहा लाख रुपये इतर याच्या दुसऱ्या कंपन्यांमध्ये किंवा इतर गोष्टींमध्ये इन्व्हेस्टमेंट करतो आणि असं करून हा जगातला सर्वात श्रीमंत व्यक्ती किंवा सगळ्यात श्रीमंत कंपनी. आणि याच्या कंपनीची व्हॅल्यू किती आहे माहिती आहे का, किंवा टर्नओव्हर किती आहे, संपत्ती किती आहे या कंपनीची, दहा ट्रिलियन संपत्ती आहे. ही सं पैसा एवढा होतोय की भारत आत्ता नरेंद्र मोदी आपलं कधी कधी भाषणातनं तुम्ही ऐकत असाल की भारताला पाचवी फाय ट्रिलियन इकॉनॉमिकचं लक्ष दिलं भारताला आणि ते बोलतात की दोन हजार सत्तावीसपर्यंत भारत हा पाच ट्रिलियन इकॉनॉमिक कव्हर करेल किंवा क तिथपर्यंत पोहोचेल. ह्या एकट्या माणसाच्या कंपनीची संपत्ती दहा ट्रिलियन आहे.
म्हणजे ह्याच्यावरनं विचार करा की पाकिस्तान पाठीमागे I am I am एफकडे कर्ज मागायला गेलेला तो वन ट्रिलियन पण नाही, सॉरी वन एक दहा पन्नास बिलियन वगैरे असेल. म्हणजे दहा रुपये मागायला गेलेला पाकिस्तान आम्ही I am एफकडे आणि ह्या माणसाकडे एक हजार करोड रुपये आहेत. ह्या म्हणजे एक अंदाज तुम्हाला सांगितला. तर अशा पाकिस्तानला हा व्यक्ती शंभर वेळा विकत घेऊ शकतो, एवढी संपत्ती एकट्या व्यक्तीकडे. बरं, तो आता भारतात कशाला आलाय? अंबानीच्या लग्नासाठी आला होता का? तर अजिबात नाही. दोन हजार चौदा सालीच तो एकदा भारतात आलेला. तर डी एस पी ग्रुपचे एक आपले कोठारी बंधू आहेत, कोठारी म्हणून संस्थापक होते, त्यांच्यासोबत त्यांची पार्टनरशिप होती. परंतु पार्टनरशिप दोन हजार अठरा साली काही कारणांमुळे फिसकटली आणि आता ती पार्टनरशिप दोन हजार एकोणीस सालापासून जसं कोविडचा काळ निघून गेला आणि कोविडमधून भारत हळूहळू पुढे यायला लागला, त्याच्यानंतर ह्यांनी अंबानीसोबत हात मिळवणी केली आणि अंबानीसोबत आता एक नवीन कंपनी भारतामध्ये ओपन करतात हे लोकं आणि भारतातली सगळी संपत्ती किंवा इन्व्हेस्टमेंट असेल ही लोकं कंट्रोल करणार, अशी त्यांची प्लॅनिंग आहे. तर मित्रांनो बघा, ही खूप डेंजर गोष्ट असू शकते आणि फायद्याची गोष्ट असू शकते, कारण ह्या गोष्टीमुळे भारताला खूप सारा सारा इन्व्हेस्टमेंट मिळणार आहे आणि पैसे भेटणार आहेत. परंतु आणखी एक गोष्ट धोक्याची अशी आहे की हा व्यक्ती काय करतो की देशाची संपत्ती कंट्रोल करतो. म्हणजे उद्या जर ह्या व्यक्तीचं काय झालं किंवा ह्या व्यक्तीनं जर एखादी गोष्ट केली देशाच्या विरोधात, तर म्हणजे विचार करा की देशाची संपत्ती कंट्रोल करू शकतो हा माणूस, म्हणजे किती डेंजर आहे. आणि हा आजच्या डेटला देखील अमेरिकेची सत्ता हलवू शकतो आणि त्याच्या एका इशाऱ्यावर अमेरिकेची सत्ता पलटू शकते. अमेरिकेची बोलतोय मी, भारत किंवा इतर बाकीच्या देशांचा विचारच नाही आहे. तर ह्या कंपनीबद्दल तुम्हाला माहिती आहे का, ब्लॅक रॉक नावाच्या? आणि ही गोष्ट भारतासाठी किती फायद्याची किंवा ते डेंजर गोष्ट आहे तुम्ही मला कमेंट करून सांगा. आणि तुम्ही याआधी ब्लॅक रॉक नावाच्या कंपनीबद्दल किंवा लॅरी फिंक नावाच्या एका व्यक्तीबद्दल कधी तुम्ही ऐकलं होतं का? आणि एवढा श्रीमंत व्यक्ती आहे फोर्ब्सच्या यादीमध्ये वगैरे, ह्याचं नाव नाही आहे, तर ह्याचं कारणही मला तुम्ही सांगा कमेंट करून. आणि ह्या व्यक्तीबद्दल तुम्ही याआधी कधी ऐकलं होतं का तेही कमेंट करून सांगा. जय शिवराय, जय मल्हार.